बांगलादेशात स्फोट घडवून भारतात फरार झालेल्या घुसखोराला ठाणे पोलिसांनी आता अटक केली आहे. बशीर मुल्ला शुकूर मुल्ला शेख असं त्या घुसखोराचं नाव आहे. मूळचा बांगलादेशचा असलेला बशीर मुल्लानं दहशतवाद्यांकडून बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेतलंय. प्रशिक्षणानंतर त्यानं स्वतःच्या बायकोला बॉम्बनं उडवलं आणि भारतात घुसखोरी केली. काही महिन्यांपूर्वी बशीर मुल्लाला बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी कळवा पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर त्याला जामिनावरती सोडण्यात आलं. पोलिसांच्या हाती बशीरची कुंडली लागल्यानं त्याला पुन्हा बेड्या ठोकल्या आहेत. न्यायालयानं बशीरला सात तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस आता त्याची कसून चौकशी करतायत. सासऱ्यानं सुनेची हत्या केल्याची धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातल्या वागदरी गावात घडली आहे. पार्वती मगी असं चौतीस वर्षीय मृत महिलेचं नाव असून हत्येनंतर सत्तर वर्षीय आरोपी बसवपा बसवणाप्पा मगी हे आता फरार झाले आहेत. काल रात्री पार्वती आपल्या तीन मुलांसह घरात झोपलेली असताना सासऱ्यानं कुऱ्हाडीचे घाव घालून पार्वतीची हत्या केली. दरम्यान या हत्येच्या कारणाचा उलगडा अजून झाला नसून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.